मोठ्या झाडाला वाळवीनी पोखरलं होतं, तर ती वाळवी आम्ही थोडंसं चाकू मिळाला त्या ह्याच्यात आम्ही ती वाळवी झाडाची बरीचशी काढून टाकलेली. झाड मोकळं करण्याचा प्रयत्न केला. आता ह्याला मिठाचं पाणी आम्ही टाकू, जेणेकरून वाळवी परत वाढणार नाही. हां, आज तावरे साहेब आणि मी दोघंही होतो. आम्ही पहिल्यांदा पक्ष्यांचं पाण्याचं पाणवठे सगळे भरून घेतले, आठ पाणवठे भरून घेतले. त्याच्यानंतर आज या ठिकाणी हे चिंच आणि बऱ्याचशा झाडांना आम्ही बऱ्याचशा झाडांना आम्ही हिरवा कापड म्हणजे शेडनेट लावून घेतलेलं आहे आणि बरीचशी झाडं संरक्षित करून घेतली. कारण कसं होतं, जनावरांचं तोंड आत जातं आणि जनावरं मग त्याचे शेंडे मारतात. झाड वाढ वाढ झाडाची ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. त्यामुळे आम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जनावराला हिरवाळी न दिसल्यामुळे जनावर याच्या जवळ येणारच नाही मुळात. अशा हिशोबाने आम्ही हे सगळे ताणून जेवढं आम्हाला व्यवस्थित करता येईल तेवढं व्यवस्थित आम्ही सगळ्या झाडांना शेडनेट लावलेलं आहे. अतिशय गवताचं सुंदर फूल, मला वाटतं दगड फूल दिसतंय. त्याच्यानंतर आधी आपण वडाला लावलं होतं, मध्ये नुकसान केल्यानंतर वड चांगला फुटलेला आहे. हा वड मध्ये जनावरांनी नुकसान केलं होतं, पण आता त्यांनी एवढ्या स्पीड पकडला आहे. नवीन कोवळी पानं फुटतायत त्याच्यात, हे काय कोवळी पानं फुटतायत आणि अतिशय छान स्पीड त्यांनी पकडलेला आहे. आणि आपण जे हे लावलं होतं, याच्या बिया टाकल्या होत्या लाजाळूच्या, लाजवंतीच्या, त्या झाडाच्या बिया चांगल्या उगून आलेल्या आहेत आणि ह्याच्याबरोबर त्याला पाणी पण मिळतं. ठिकठिकाणी आपण टाकल्या होत्या हे करताना, झाड लावताना. तर आता वरच्या साईडला आम्ही दाखवतो की कशा पद्धतीने आपण केलेले आहे. माऊलींच्या झाडाला सुद्धा आपण आज करणार होतो, परंतु तावरे साहेब म्हणजे झाड छोटं आहे, ते केलेलं नाही आहे. असे पाणवठे आपण सकाळी भरून घेतलेत आणि पाणी कमी होताना दिसतंय, म्हणजे याचा वापर होतोय असं लक्षात येतंय.
हां, आज जांभळाचं एक झाड शेडनेट लावलेलं आहे. करंजाची दोन झाडं इथं आहेत. आणि लावण्याचा उद्देश असा की यांनी वरच्या दिशेने वाढावं, जनावरांनी त्यांचे हिरवे फांद्या तोडू नयेत. हे एक करंज आहे, हा एक करंज आहे आणि वरच्या साईडला आम्ही वडाच्या एका झाडाला लावलेलं आहे. वर जायचं का? बघा आता काल जी शेडनेट.